Naredco Nashik presents Homethon Property Expo 2023. Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक 21 ते 25 डिसेंबर 2023 रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी 10:30 ते संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungta Group, co sponsored by Bank of Maharashtra, LIC Home and Finance Limited, online partner Housing.com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
राज्यात तरुण तरुणी, लहान मुले बेपत्ता होण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहे. मात्र महाड ST bus stand या ठिकाणून देखील एक अल्पवयीन मुलगी प्रिया गोरे, राहणार हिरकणी वाडी, रायगड येथून बेपत्ता झाल्याची घटना नुकतीच घडली होती. मात्र तिचा मृतदेह महाड तालुक्यातील मुंबई गोवा महामार्गावरील केंबुर्ली दत्तावाडी येथील शेतजमिनीतील झाडांना असलेल्या वेळींना गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलंय. या ठिकाणी अल्पवयीन मुलीचा मृतदेह सापडल्यामुळे तालुक्यामध्ये एकच खळबळ उडाली आहे. वडील तुकाराम गोरे यांनी महाड शहर पोलीस ठाण्यात अपहरण प्रकरणी गुन्हा दाखल केला होता. मात्र या गुन्ह्याला वेगळंच वळण लागलंय. प्रिया हिचा मृतदेह ग्रामीण रुग्णालय महाड या ठिकाणी शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला असून या गुन्ह्याचा अधिक तपास महाड शहर पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी नितेश लोखंडे, रायगड.